कोरेगाव नगरीचे दमदार, काळजीवाहू, कार्यक्षम उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे यांची अजून एक कौतुकास्पद कामगिरी. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर कोरेगाव नगर पंचायतीच्या क्षेत्रीय कर्मचाऱ्यांना रेनकोट आणि गनबूटचे स्वखर्चाने वितरण. कोरेगाव शहर आणि परिसरातील वाढता विस्तार आणि नगरपंचायत कर्मचाऱ्यांना पावसाळ्यात काम करताना अडचणी येऊ नयेत यासाठी उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे यांनी स्वखर्चाने बुधवारी सकाळी साडे अकरा वाजता क्षेत्रीय कर्मचाऱ्यांना रेनकोट आणि गनबूटचे वितरण करण्यात आले. नगरपंचायतीच्या छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात झालेल्या कार्यक्रमात नगराध्यक्ष सौ दीपाली महेश बर्गे, उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे, मुख्याधिकारी विनोद जळक, माजी नगरसेवक महेश साहेबराव बर्गे, नगरसेवक सागर दत्ताजीराव बर्गे, हेमंत बर्गे, संतोष बर्गे, प्रीतम शहा, राजेंद्र वैराट, माजी नगरसेवक कुमार बर्गे, सोमनाथ शिंदे यांच्या हस्ते क्षेत्रीय कर्मचाऱ्यांना रेनकोट आणि गनबूटचे वितरण करण्यात आले. शहरात सतरा प्रभाग असून दिवाबत्ती, पाणी पुरवठा विभाग, आरोग्य विभाग आदी विभागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना पावसाळ्यात काम करताना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत होते. कर्मचारी हे आपल्या कुटुंबातील घटक असून त्यांना कोणताही त्रास होऊ नये, त्यांच्या आरोग्याचे प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी हा उपक्रम हाती घेण्यात आला असल्याचे राहुल रघुनाथ बर्गे यांनी सांगितले. आमदार महेशदादा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली नगरपंचायतीचा गतिमान कारभार सुरू आहे. जिल्हा बँकेचे संचालक सुनील खत्री, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मचारी हित जोपासले जात असल्याचेही यावेळी राहुल रघुनाथ बर्गे यांनी सांगितले. नगरसेवक हेमंत बर्गे यांनीही इतर विभागातील कर्मचाऱ्यांना रेनकोट देण्याची मागणी सभागृहात केल्यानंतर मुख्याधिकारी विनोद जळक, नगराध्यक्ष सौ दीपाली महेश बर्गे, माजी नगरसेवक महेश साहेबराव बर्गे यांनी लवकरच स्वच्छता कर्मचारी व इतर विभागातील कर्मचाऱ्यांना पावसाळी रेनकोट देण्याचे जाहीर केले.
नगरपंचायतीचे पाणी पुरवठ्याचे जे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी पावसाळा सुरू होण्या सुरू होऊन जो त्रास होतोय भिजण्याचा ह्याचा, त्यासाठी कोरेगाव नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे यांनी आपल्या स्वखर्चातून कर्मचाऱ्यांना, पाणी पुरवठ्याच्या सर्व कर्मचाऱ्यांना रेनकोट दिले आहेत. तर हे त्यांचे एक उपयुक्त कार्य आहे की जे सर्व कर्मचाऱ्यांना आवडलेलं आहे. सर्वांनी मगाशी मला भेटून सांगितलं की त्यांचं अभिनंदन तुम्ही नगरपंचायतीच्या वतीनं, कोरेगाव शहराच्या वतीनं, आमच्या वतीनं करावं म्हणून मी आज इथे बोलत आहे. नेहमीच राहुल बर्गे हे चांगलं काम करून जनतेत सेवा करण्याचा प्रयत्न करत असतात.
सर्व स्तरात त्यांचं फार कौतुक होत आहे. त्यांना इथून पुढं ईश्वराकडून अशीच सुबुद्धी मिळो व असेच ते जनतेची, गोरगरीब लोकांचे काम तटस्थतेने करत राहू.
गुरगावला तिकडे जाणार आहे सगळे.
त्याचबरोबर सगळ्या प्रकारे ते फार उत्साही आणि नगरसेवकात सगळ्यात वेगानं काम करणारे व्यक्ती म्हणून ओळखले जातात. तर त्यांना आता न नुकतेच त्यांची एक परिषद आहे हरियाणाला, नगरपंचायत का कार्यक्षेत्राबद्दल माहिती आणि चर्चा या विषयावर देशातील सर्व राज्यातील नगरपंचायतींचे प्रमुख तिथं बोलवलेले, तर त्यात त्यांची निवड झाली. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून हार्दिक अभिनंदन. आणि तिथं जाऊन तिथल्या माहितीचा माहिती घेऊन ते घेतीलच, म्हणजे माहिती घ्यायला खूप ताट आहेत. माहिती घेऊन तिथे येऊन त्या माहितीचा उपयोग कोरेगाव शहराला, नगरपंचायतीला आणि आमच्या सर्व कोरेगाव नगरीतील नागरिकांना मिळवून देतील, याबद्दल काही शंका नाही. तर त्या त्याबद्दल त्यांचे पुन्हा एकदा अभिनंदन करतो. तसेच आत्ता कोरेगाव नगरीचे नगरसेवक हेमंत बर्गे यांनी एक मागणी केली की नगराध्यक्षांकडे मागणी केली, सी ओ साहेबांना कानावर घालायला सांगितलं की राहुल बर्गेंनी पाणीपुरवठ्याच्या कर्मचाऱ्यांना रेनकोट वाटप केलं, त्याच पद्धतीनं राहिलेल्या सर्व विभागाच्या कर्मचाऱ्यांना, महिला कर्मचारी स्वच्छतेचे असतील, आपल्या नगरपंचायतीचे, परत बाकीचे जे कर्मचारी असतील त्यांना ज्या गरजेप्रमाणे कुणाला महिला कर्मचारी स्वच्छता विभागाच्या रेनकोट, कुणाला गनबूट लागतात कर्मचारी, स्वच्छ कर्मचारी, त्या बाकीच्या सर्वांना मी सी ओ साहेबांना, नगराध्यक्षांना विनंती करतो, एवढ्या दोन दिवसात ते सुद्धा नगरपंचायतीच्या वतीनं सर्व कर्मचाऱ्यांची व्यवस्था करून देण्यात यावी. हा, देऊन देऊन शुभेच्छा द्या बाहेर चालल्या त्याबद्दल शुभेच्छा आणि ते राहिलेले सर्व कर्मचारी लगेचच्या दोन तीन दिवसात देऊन टाकूया. आमदार महेश शिंदे साहेबांच्या सूचनेनुसार नगरपंचायत कर्मचाऱ्यांना देऊन.
आज राहुल दादांनी कर्म पाणी पुरवठ्याच्या कर्मचाऱ्यांना रेनकोट वाटलेले आहेत. तसेच राहिलेल्या कर्मचाऱ्यांनाही नगरपंचायत द्वारे व आमदार महेशदादा शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गमबूट, रेनकोट दिले जातील. तसेच राहुल दादांना हरियाणाला जाणार आहेत, त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
आज या ठिकाणी कोरेगाव नगरपंचायतीमध्ये कोरेगाव शहरासाठी जे चांगलं काम करत आहेत, पाणी पुरवठ्याचे जे काम करत आहेत, त्या पाणी पुरवठ्याच्या कर्मचाऱ्यांसाठी या ठिकाणी रेनकोट वाटप घेण्यात आलेले आहे. दोन दिवसापूर्वी नगरपंचायतीचे कर्मचारी माझ्याकडे आले आणि मला सांगितले काही करून नगर म्हणजे ज्या दिवशीपासून नगरपंचायत स्थापन झाली त्या दिवशीपासून आम्ही वेळोवेळी नगराध्यक्ष असतील, मुख्याधिकारी यांच्याकडे मागणी केली होती, परंतु आमची मागणी कोणीही मान्य केलेली नाही. तरी तुम्ही त्वरित आम्हाला या ठिकाणी आम्ही पावसा पाण्याचं काम करत असतो, लिकेजचं काम करत असतो, माणसासाठी पाणी सोडायचं काम करत असतो, त्यांच्यासाठी रात्र जागत असतो, तर त्या माणसासाठी आम्हाला रेनकोटचं नियोजन या ठिकाणी करून याची व्यवस्था मला करण्यासाठी सांगितली. त्यांची मागणी त्वरित मान्य करून मी काल ऑर्डर देऊन आज या ठिकाणी चोवीस तासाच्या आत त्यांचं या ठिकाणी रेनकोट वाटप करत आहे. तरी मला सार्थ अभिमान वाटत आहे की मी या प्रशासनावरती काम करत असताना कोरेगावचे मुख्याधिकारी असतील, आमदार महेशदादा शिंदे असतील, नगराध्यक्ष मॅडम असतील, सर्व नगरसेवक असतील, हे पूर्ण क्षमतेने माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहत आहेत. आणि आम्ही जे काही कोरेगावसाठी जे निर्णय घेत असेल त्या निर्णयाचा ते पाठिंबा देत आहेत. तुम्हाला सांगण्यासाठी म्हणजे मला अभिमान वाटतो की माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या माणसाची या ठिकाणी जिल्ह्यातून पहिल्यांदा गुरगाव गुरगावमध्ये होणाऱ्या परीक्षेसाठी माझी निवड झाली आहे. पण ही निवड होत असताना माझ्या निवडीसाठी मुख्याधिकारी असतील, नगराध्यक्ष मॅडम असतील आणि या नगरपंचायतीचे लेखापाल मोरे सर असतील व आमदार महेशदादा शिंदे असतील यांनी माझ्यासाठी खूप प्रयत्न केले. कारण सोपं नव्हतं की आपल्या म्हणजे जिल्ह्यात एवढ्या नगरपंचायती नगरपालिका असताना माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या किंवा एखाद्या सामान्य उपनगराध्यक्ष नाव येणं एवढं सोपं नव्हतं. पण या सगळ्यांनी प्रयत्न करून आमचे नगराध्यक्ष काम करतील किंवा ते ऐकतील, त्यांच्यासाठी ते आल्यानंतर कोरेगावला त्याचा काहीतरी फायदा होईल व कोरेगावसाठी ते काहीतरी चांगलं घेऊन येतील. तिथून अभ्यासू व्यक्ती म्हणून या ठिकाणी माझी शिफारस सेवननी केली तर माझं पहिल्यांदा आभार मानू का तुम्ही सेवनचंच आभार माना की मला जी संधी मिळाली ती सेवनमुळेच मिळालेली आहे आणि नगराध्यक्ष मॅडममुळे मिळाली या ठिकाणी मी सांगतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा माझ्याकडून या नगरपंचायती कोरेगाव शहरासाठी जे काम करते तेवढं तळमळ काम करीन त्या ठिकाणी.
भिलारे, पाणी पुरवठा वालमन. मी शांतीनगर टाकीचं पाणी सोडत आहे. मी ह्यांना काल पाण्याच्या संदर्भात सांगितलं की पावसात आम्हाला भिजत जायला लागतंय, तर उपनगराध्यक्षांनी सांगितलं की आम्हाला त्वरित अर्जंट आम्हाला रेनकोटची सोय करा, पाणी दिलं आम्हाला सोडताना अडचण होती. मग त्यांनी ऐकलं, चोवीस तासाच्या त्यांनी पूर्तता केली. अशीच आपल्या एक ते पाच तारखेपर्यंत आमचा वेळेत पगार व्हावा ही आमची विनंती.
या ठिकाणी आपल्या कोरेगाव नगरीचे कार्यक्षम उपनगराध्यक्ष माननीय राहुलजी बर्गे यांनी एक चांगला उपक्रम केलेला आहे. स्तुत्य उप उपक्रम आहे. कायम कामगारांच्या बाजूनं त्यांच्या अडचणी समजून घेऊन त्यांना काय हवं आहे काय नको आहे हे बघणारे राहुल बर्गे यांनी आज पाणी पुरवठ्याच्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या पावसाच्या अडचणी लक्षात घेऊन रेनकोट वाटपचा कार्यक्रम केला.
त्याबद्दल त्यांचे सर्वात प्रथम नगराध्यक्ष मॅडम, सी ओ साहेब आणि सर्व नगरसेवक यांच्या वतीनं त्यांचे आभार मानतो आणि त्यांच्या हातून इथून पुढं अशाच कर्मचाऱ्यांच्या समस्या सोडवल्या जाव्यात ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि त्यानंतर दुसरा एक मुद्दा असा की त्यांना जो आपला गुरगावमध्ये त्यांचा सत्कार होणार आहे त्या सत्काराचा मान त्यांना मिळाला, त्याबद्दल कोरेगाव नगरीच्या वतीनं, कोरेगाव नगरपंचायतीच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
कोरेगावच्या नगरपंचायतीला एक गौरवाचा दिवस आहे. या गुरुधाम येथे होणाऱ्या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचे लाडके कार्यक्षम उपनगराध्यक्ष राहुल दादा बर्गे यांची निवड झाली. प्रथमतः सर्व नगरसेवक व सर्व कर्मचाऱ्यांतर्फे आम्ही त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्यातर्फे असंच मोलाचं मार्गदर्शन आम्हाला लाभावं ही विनंती.
आज कोरेगाव नगरपंचायतमध्ये जे पाणी पुरवठ्याचे कर्मचारी आहेत त्यांना आज पावसाळा चालू असल्यामुळं त्यांना आज आपण रेनकोट वाटप करत आहे. तर सदर मी नगरपंचायतमध्ये असताना मी एक मागणी अशी केली की पाणी पुरवठा कर्मचाऱ्यांना रेनकोट देतात, तसं बाबा आरोग्याचे कर्मचारी आहेत, मेत्रे कंपनी आहे, मेत्रे बाबा शौचालय साफ करणार आहेत, त्यांना बाबा रेनकोट देण्यात यावे. बाबा सी ओ साहेबांनी आणि नगराध्यक्ष मॅडम व नगरसेवक राहुल बर्गे यांनी या माझ्या मागण्या मान्य करून एक दोन दिवसात त्यांना रेनकोट देण्याचे आश्वासन दिलेलं आहे. त्याबद्दल मी नगरपंचायतचे आभार मानतो.